इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, Solapur.
Azadi बचावमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या सोलापूर शहरातील हैदराबाद रोड परिसरात काल जी घटना घडली त्या ठिकाणी उभा आहे. आज अपघाताचा पूर्ण पंचनामा आपण करणार आहोत. अपघाताचा पंचनामा म्हणजे अपघात नेमकं कसं घडला असेल, त्याची शक्यता कशी असेल ते मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बातमीच्या माध्यमातून दाखविणार आहे. थोडासा व्हिडिओ कदाचित मोठाही होऊ शकतो, पण प्रत्येक घटना, घटनाक्रम, घटना नेमकी कशी झाली आणि त्या तिघांचा बळी कसा गेला याचा पूर्ण या ठिकाणी विश्लेषण होणार आहे. विश्लेषण तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास तो शेअर देखील करायला विसरू नका. मी सध्या ज्या स्पॉटवर उभा आहे तो स्पॉट तुम्ही पाहू शकता की हे जे मधलं डिवायडर आहे, आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहताय त्या डिवायडरच्या आता ही ट्रक जी येते तशाच पद्धतीने तो बल्कर येत होता आणि त्याचा टायर जेव्हा पुढच्या चाकाचा जो लेफ्ट साईडचा टायर आहे तो सर्वप्रथम ब्लास्ट झाला. ही घटना 6:20 दरम्यानची मानली जात आहे. सर्वप्रथम डाव्या बाजूचा पुढचा चाक ब्लास्ट झाल्यावर बल्कर चालकाने कंट्रोल म्हणजे त्याचा ताबा सुटला चालकाचा आणि तो मधल्या डिवायडर पाशी जिथं आता ही लाल फुलांची जी छोटी छोटी रोपटे आहेत ती तुटलेली दिसत आहेत ते ओलांडून सर्वप्रथम या बाजूला आला ज्या ठिकाणी मी उभा आहे सध्या. तो बल्कर जेव्हा इथं आला त्यानंतर तो बल्कर जो आहे तो हा जो स्पॉट आहे इथं येऊन धडकलेला होता. इथं तुम्ही आता पाहताय की त्या बल्कर गाडीनं कशा पद्धतीने ते हे तोडलेलं दिसतं डिवायडर आणि इथं हे हिरो होंडा पॅशन गाडी जे की जिल्हा परिषदेचे अधिकारी असलेले विवेक लिंगराज यांच्या गाडीचा आहे, त्यांच्या गाडीला सर्वप्रथम हा बल्करनं धडक दिलेली होती. विवेक लिंगराज हे त्या गाडीच्या पुढच्या चाकामध्ये आले आणि ते पुढं तसंच फरफटत जे आहे मागच्या चाकात जाऊन त्या बल्करच्या अडकून राहिले. तेव्हा हा बल्कर सर्वप्रथम या डिवायडरला ओलांडून पुढे या ठिकाणी असलेल्या तोहिद बॉडी बिल्डर इथं घुसला आणि तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने अपघाताची भीषणता, तीव्रता असेल. तो बल्कर जो आहे तो इतका फास्ट होता की तो जेव्हा आतमध्ये घुसला तेव्हा आत तिथं असलेल्या फार मोठ्या अशा वाहनांना जे बॉडी बिल्डिंगचे काम चालतात, जे छोट्या हत्यासारख्या गाड्यांना ज्याची बॉडी बनवली जाते, स्प्रे पेंटिंगचं काम केलं जात आहे, त्या ठिकाणी तो सर्वप्रथम घुसलेला होता आणि कशा पद्धतीने घुसला तेही आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. बल्कर जेव्हा या ठिकाणी आला त्या ठिकाणी आपण पाहतोय की सोलापूरच्या ह्या तोहिद बॉडी बिल्डर जे की वाजिद कुरेशी यांचा आहे त्या ठिकाणी तो बल्कर जो आहे आतमध्ये इथं पूर्ण गतीनं घुसलेला होता. ज्या ठिकाणी बल्कर घुसला त्या ठिकाणी अशा छोट्या हत्या गाड्यांचं बॉडी बिल्डिंगचं काम केलं जात आहे.
त्या ठिकाणी काम चालू असलेले अनेक छोट्या हत्ती गाडी म्हणा किंवा छोटे जे दोस्त गाड्या म्हणतात अशोक लेलँडचे, ते गाड्या होते आणि त्या गाड्यांना तो धडकल्या कारणाने यात तिघांचा मृत्यू झालेला आहे. विशेष म्हणजे जेव्हा तो आत इथं घुसला तेव्हा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने नवीन बॉडी बिल्डिंगचं काम चालत असतंय. बॉडी बिल्डिंगचं काम करणे आणि त्याला परत स्प्रे पेंटिंग करणे अशा कामाचा हा वर्कशॉप होता. त्या ठिकाणी तो घुसला. त्याची जी तीव्रता होती ती इतकी भीषण होती की या ठिकाणी जी काम चालू असलेली जी वाहनं होती, छोटा हत्ती दोस्त गाडी असो किंवा इतर वाहनं असो, ते जेव्हा धडकलं बलकर गाडी तेव्हा ते उडून पलीकडे गेलेले आहेत. आपण पाहू शकता आता की कशा पद्धतीने या गाडीचं जे होतं ते पलटी झालेली आहे, चेंदा मेंदा झालेले काही वाहनं आहेत. तुम्ही जर भीषणता पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की लोखंड, एवढं जाड लोखंड, अँगल जवळपास अति म्हणजे जास्त दर्जाचं जे जाडी असते ज्याला आपण म्हणू की फार जाडीचं हे लोखंड अँगल वगैरे आहेत, त्या अँगलला धडकल्याची तीव्रता पहा तुम्ही, पूर्ण चपटे झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. हे पूर्ण गाड्या तिथं होते आणि हे जेव्हा धडकले तेव्हा ते इथं आलेले आहेत. ही सुद्धा नवीन गाडी आहे, याची बॉडी बिल्डिंगसाठी ही कदाचित गाडी इथं आलेली होती. याची सुद्धा तुम्ही कंडिशन पाहू शकता की कशी झालेली आहे. मॅक्स पिकअप गाडी आहे. ही कंडिशन बघा तुम्ही या वाहनाची. ही गाडी तुम्ही पाहू शकता, नवीन गाडी आहे. त्याची तीव्रता एवढी होती की ही गाडी सुद्धा पूर्णपणे समोरून म्हणा किंवा पाठीमागून म्हणा आणि ही दुचाकी पूर्णपणे खराब झालेली आहे. तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मी की या अपघातात जे ज्यांचा मृत्यू झालेला आहे तोहिद बॉडी बिल्डरचे जे मालक होते त्यांचा तोहिद हा मुलगा आहे. तोहिद विशेष करून या बॉडी बिल्डिंगच्या दुकानात कधीतरी येत होता, रोज येत नव्हता, परंतु दैव म्हणजे देवाचीच करणी म्हणायचं की त्याचा काळ आलेला होता, त्यामुळे तो इथं काल आला आणि त्याचं जो काम असतो तो थोडंफार जो आहे तो स्प्रे पेंटिंगचं काम करतो. नवीन वाहनांना जेव्हा बॉडी तयार करण्यात येते तेव्हा तो स्प्रे पेंटिंगचं काम करतो. तो एखाद्या वाहनाला स्प्रे पेंटिंग काम करून परत निघून जायचा, परंतु नेमकं कधी न येणारा तोहिद इथं काल आला होता आणि तो इथं एका बॉडी बिल्डिंगच्या कामाचं काम कशा पद्धतीने झालंय त्याची तपासणी करत होता. त्याच वेळेला त्याच्यावरती काळाने हे म्हणजे झेप मारलेली आहे आणि त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. तीव्रता तुम्ही पाहू शकता, तीव्रता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतेच आहे. बलकर गाडी खरं तर अतिवेगाचंच असल्याचं एकंदरीत प्राथमिक आपल्याला कळतंय, कारण बलकर गाडीचं जर गती जर कमी राहिली असती आणि टायर जर जो त्याचा जो पुढचा डाव्या बाजूचा जो टायर ब्लास्ट झालाय तो जर अतिवेगाने नसला असता तर त्याला जाग्यावर कंट्रोल करता आलं असतं असं काहींचं म्हणणं आहे. परंतु बलकर अतिवेगाने असल्या कारणाने तो थेट आतमध्ये घुसला आणि हे अस्ताव्यस्त झालेलं जे तुम्ही पाहताय त्या ठिकाणी तिघांचा जीव घेतलेला आहे. त्यात तोहिद कुरेशी, आसिफ बागवान आणि जिल्हा परिषदचे कृषी विभागाचे कनिष्ठ प्रशासन अधिकारी असलेले विवेक लिंगराज अशा तिघांचा मृत्यू झालेला आहे. सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील त्यांच्या तिन्ही जे डेड बॉडी आहेत ते त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत. दुपारी 3 नंतर तौहीदवरती आणि आसिफवरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे, तर विवेक लिंगराज यांच्यावरती मोदी स्मशानभूमी या ठिकाणी 4 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. सोलापुरात असे अनेक अपघात होत आहेत. प्रशासन म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणा यांचा रेटा खरं तर वाढला पाहिजे, सोबतच जनतेचाही रेटा वाढला पाहिजे, जेणेकरून सोलापुरातील हे अपघात आपल्याला रोखता येतील. उड्डाण पुलाची गरज आहे किंवा रस्ते जे आहेत ते छोटे जिथं आहेत, अतिक्रमण जिथं झालेलं आहे, आपण म्हणतो की अतिक्रमण झालेलं आहे, परंतु अतिक्रमण सुद्धा महापालिका प्रशासन अनेक रस्त्यांवरती काढत नाही, त्यामुळे अतिक्रमण वाढतच आहेत, त्यामुळे अनेकांचा जीव जाताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. सोलापुरातील ही अशी भीषण दुर्घटना जी आहे ती पहिल्यांदाच नाही, अनेक ठिकाणी असे अपघात झालेले आहेत. यापूर्वीही अनेकांचा जीव अशा वाहनांमुळे म्हणा किंवा इतर अपघातांमुळे झालेलाच आहे. हा राष्ट्रीय महामार्ग आहे सोलापूर हैदराबाद, या मार्गावरती एकही उड्डाण पूल नाही आहे, त्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागतोय. सध्या तुम्ही पाहता की कशा पद्धतीने इथं गर्दी झालेली आहे आणि पोलिसांकडून सुद्धा पंचनामा सुरू असल्याचं एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे. आझादी बचावसाठी यासीन शेख सह मी इम्रान सगरी, सोलापूर.